कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय. सोमवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हॉलमध्ये पत्रकार परिषद पडली पार. या पत्रकार परिषदेमध्ये बंद पडलेले कृषी भवन पुन्हा चालू करण्यात येईल अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे यांनी दिली आहे. बंद पडलेलं कृषी भवन पुन्हा सुरू करणं आणि शेतकऱ्यांच्या मुलांची मुलींची तिथे लग्नसुद्धा होतील, तिथे सर्व कार्यक्रमसुद्धा होतील, त्यांचा दरसुद्धा कमी राहील अशी माहिती सभापती गावंडे यांनी दिली. यावेळी संचालकसुद्धा उपस्थित होते. यामध्ये साहेबराव भदे, भारत आठवले, अनिल भारसाकळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व हिताच्या सोयीसुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध होतील असंही त्यांनी सांगितलं. marathi9 न्यूजसाठी हरिदास खाडे, दर्यापूर.
पडलं होतं तर त्याचं एक शेतकऱ्याच्या सोयीसाठी, दर्यापूर तालुक्यातल्या सर्व नागरिकांसाठी जी वस्तू तशीच पडेल आहे तिलाच एक कमीत कमी खर्चात ज्या दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गोडाऊनमध्ये अँगल असतील, लोखंड असतील, दरवाजा असतील, खिडक्या असतील, शटर असतील, तेच सर्व वेस्टेज काढून एक त्याला दुरुस्त करून जेणेकरून ते सर्व जनतेच्या कामी पडल, त्या दृष्टीनं हा आजची पत्रकार परिषद आपण इथं आयोजित केली.
आम्ही जे व्यापारी आपल्या इथे अडते आहेत त्यांना अडचण होत आहे म्हणून त्यांच्यासाठी नव्याने व्यापारी गाळे व त्यांच्यासमोर त्यांना माल ठेवायसाठी एक गोडाऊन आणि त्याच्यासमोर एक छान असे ओटे त्यांना माल ठेवायसाठी या ठिकाणी ते काम आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे. त्याची सर्व प्रशासकीय मान्यता व वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे आणि लगेच त्याचं भूमिपूजन आपण या ठिकाणी करतो आहोत.